खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्याकडून हायवेची पाहणी. अपघातात गेलेल्या दीडशे जीवाला जबाबदार कोण? खासदारांकडून अभियंते व गुत्तेदाराची खरडपट्टी. लातूर जहीराबाद राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण होऊन दोन वर्षाचा कालावधी झाला नसतानाही मोठ्या प्रमाणात महामार्गावर भेगा पडून व रस्ता खचून झालेल्या अपघातात अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. या मार्गाच्या दुरुस्तीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन पुकारण्यात आले. त्याची दखल घेऊन खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी महामार्गाची पाहणी करून एवढा मोठा रस्ता खराब झाला असताना प्रशासन मूग गिळून गप्प का होते, ही फार मोठी शोकांतिका आहे असं म्हणत अभियंत्यांची व गुत्तेदाराची खरडपट्टी काढत एकशे पन्नास जणांचे बळी गेले, त्याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला. दोन वर्षांपूर्वी रहदारीसाठी खुला झालेला लातूर जहीराबाद राष्ट्रीय महामार्गाचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याने रस्ता सहा महिन्यातच खचून जाऊन अनेक ठिकाणी मोठमोठ्या भेगा पडल्या. बाभळगाव ते औराद शहाजानी दरम्यान प्रत्येक किलोमीटर अंतरावर रस्ता आडवा उभा खचून भेगा पडल्यात. अनेक ठिकाणी रस्ता जम्पिंग होत असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होऊन दीडशेपेक्षा जास्त नागरिकांचा जीव गेला तर अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले. रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी वारंवार नागरिकांतून झाली तरीही प्रशासनाने दखल घेतली नसल्याने मागच्या दहा दिवसांपासून काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीने पानचिंचोली ते औराद शहाजानी दरम्यान रस्त्यावरून परिक्रमा आंदोलन सुरू करण्यात आले. आंदोलनाच्या दरम्यान हायवे लगतच्या गावातील नागरिकांशी व अपघातात मृत्यू पावलेले व जखमी झालेल्या कुटुंबाला भेटी दिल्या. गावातील नागरिकांच्या सह्यांची मोहीम हाती घेण्यात आली. काँग्रेसच्या आंदोलनाची दखल घेऊन खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी शुक्रवारी बाभळगाव ते निटूर दरम्यान खराब झालेल्या रस्त्याची पाहणी करून एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्ता खराब झाला असताना प्रशासन कोणतीही दखल घेत नाही, ही खेदाची बाब असून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाचे यांना महत्त्व राहिले नाही अशी खंत व्यक्त करत एम एम आर डी एचे अभियंता इंगळे व गुत्तेदार घोरपडे यांना फोनवर संपर्क करून रस्ता दुरुस्तीची जबाबदारी असताना तुम्ही एवढे बेजबाबदार कसे वागू शकता, तुम्हाला अपघातात मृत्यू पावलेल्या जीवांचे काही देणं घेणं आहे का नाही असा प्रश्न उपस्थित करत दररोज अपघात होऊन एखाद्याच्या घराला कुलूप लागणे ही खूपच दुःखद घटना आहे. तात्काळ रस्ता दुरुस्तीचे काम पूर्ण करावे, अन्यथा लोकसभेत प्रश्न उपस्थित करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला. रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेतले असून पंधरा दिवसात रस्ता दुरुस्ती पूर्ण करू असा शब्द अभियंता इंगळे यांनी खासदारांना दिला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंखे, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, माजी पंचायत सभा पंचायत समिती सभापती अजित माने, दिनकर निटुरे, बालाजी भुरे, रमेश मोगरगे, बाबुराव शिंदे, गंगाधर चव्हाण आदी उपस्थित होते.
शासनाच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अध्यक्ष.